Audio Jungle. Audio Jungle.
भावी वधूवर निवडताना जास्त अपेक्षा करणे व्यर्थ, त्यापेक्षा माणसं कशी आहेत हेच पाहणे महत्त्वाचे. मुलगा कर्तृत्ववान हवा, मुलगी घर सांभाळून घेणारी हवी, एवढेच पाहावे. वाढत्या कौटुंबिक गरजा, त्या पूर्ण करण्याच्या अनुषंगाने ताणतणाव, कौटुंबिक दुराव्यामुळे वधूवर पालक परिचय मेळावा ठिकठिकाणी आयोजित होणे आता आवश्यक बाब बनली असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट तेजस सन्मुख यांनी व्यक्त केले. तासगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जीवा शिवा सेना प्रतिष्ठानच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित नाभिक वधूवर परिचय मेळावा व जागतिक महिला दिन कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळकृष्ण जाधव होते. पोलीस पाटील अनुराधा गायकवाड, अरुंधती गायकवाड, राजश्री खंडागळे, सविता खंडागळे, वैशाली माने, मंदाकिनी सपकाळ प्रमुख उपस्थित होत्या. प्रारंभी संत सेना महाराज, वीर शिवा काशीद, वीर जीवा महाले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. पहिल्या सत्रात सविता खंडागळे यांनी महिला दिनाचे महत्त्व विशद करतानाच उखाणे, संगीत खुर्ची असे मनोरंजनात्मक कार्यक्रम घेतले. यामध्ये उपस्थित महिलांनी सहभाग घेतला. दुसऱ्या सत्रात वधूवर परिचय मेळावा झाला. यामध्ये भावी वधूवरांसह सुमारे चारशेहून अधिक पालकांनी उपस्थिती दाखवली. यावेळी आष्टा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल याच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व औषध उपचार करण्यात आले. स्वागत राजेश गायकवाड यांनी केले. प्रास्ताविक दत्तात्रय सपकाळ यांनी केले. सूत्रसंचालन मंदाकिनी सपकाळ यांनी केले. आभार सुमित माने यांनी मानले. मेळावा समितीचे अध्यक्ष विजय साळुंके, मार्गदर्शक सुभाष जाधव, सचिव प्रवीण जाधव, प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष उमेश गायकवाड, खजिनदार सागर गायकवाड, प्रभाकर गायकवाड, विष्णू गायकवाड, अमित वास्के, नंदकुमार जाधव, धनाजी जाधव, दत्तात्रय साळुंके, वैभव क्षीरसागर, मारुती सूर्यवंशी यांनी संयोजन केले व धनंजय गायकवाड, विनायक गायकवाड, सचिन माने यांनी विशेष सहकार्य केले.
ची भवानी तू, आजच्या प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. अशा या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त इथं जमलेल्या सर्व महिलांचं सर्वप्रथम मी महिला दिनानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज दिनांक आठ मार्च जीवा शिवा सेना प्रतिष्ठान तासगाव तालुका व तासगाव शहर यांचा आज प्रथम वर्धापन दिन सोहळा. या सोहळ्यानिमित्त भव्य आणि दिव्य असं राज्यस्तरीय वधूवर मेळावा उत्साहात पार पडतोय. ह्या मेळाव्यानिमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. आजचा दिवस आपण खरं तर पाहिला तर हा महिला दिन हा जागतिक स्तरावर महिला दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या कुटुंबा आजच्या दैनंदिन जीवनामध्ये हे खरं तर महिलांचं सर्व मोठं योगदान आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल. का तर संसाराचा गाडा ओढत असताना ह्या महिला नेहमी पुढे उभ्या असतात, ह्याचा आपल्या सर्वांना नाभिक समाज बांधवांना अभिमान आहे. त्यामुळंच प्रतिष्ठानच्या संचालक मंडळाने एक ठराव घेतला, ह्या महिला नेहमी सतत बिझी असतात, ह्यांच्यासाठी हा महिला दिन एक विशेष करून एक विशेष स्वरूपात आला. योगायोग असा हा राज्यस्तरीय वधूवर मेळावा आणि संस्थेचा प्रथम वर्धापन दिन, यानंतर संस्थेनं असा ठराव घेतला, खास आपण महिलांच्या मनोरंजनासाठी, महिलांच्या आनंदासाठी कार्यक्रमातलं पहिलं सत्र देऊया. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी खंडागळे वहिनींचं मी खास करून अभिनंदन करतो. आपण खूप चांगल्या प्रकारे असं हे पहिलं सत्र पार पाडलं आहे. अशाच प्रकारे नेहमी आनंदात राहावा हेच आमचं सांगणं आहे. समाज प्रबोधनकार माननीय श्री वसंत हंकारे साहेब सर नेहमी सांगत असतात, हे आयुष्य खूप छोटं आहे, या आयुष्यामध्ये जितकं जगता येईल तितकं आनंदाने जगत राहावा. आणि माझं एवढं सांगणं आहे, जे जे आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं इथून पुढे असे छोटे मोठे कार्यक्रम होतील, यामध्ये अशा छोट्या छोट्या मुलांसारखं आपण छोटं होऊन हे आयुष्य आपलं लहान आहे, किमान आणखी एक दहा वर्षांतरी वाढवून घ्या आणि अशा आपल्या अनेक कार्यक्रमामध्ये उत्साहात आनंद घेत राहा, हेच सांगणं आहे. आता आपण आमचा कार्यक्रम बघितला, मला स्टेजवरच्या मान्यवरांना आणि इथं जमलेल्या सर्वांना एक विचारायचं आहे. सगळ्यांनी एक मिनिट लक्ष इकडे द्या, एक मिनिट लक्ष इकडे द्या सर्वांनी. हा आजचा जीवा शिवा सेना प्रतिष्ठानचा हा पहिलाच असा पहिल्या पहिलं वर्ष पूर्ण होऊन दुसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना पहिला हा मोठा कार्यक्रम झालेला आहे. हा जर का तुमच्या मनाला वाटलं असेल, तुमच्या मनाला वाटलं असेल हा कार्यक्रम अतिशय सुंदर झालाय, तर बघूया तरी टाळ्यांचा आवाज कसा येतोय. पाठीमागच्या टाळ्यांचा आवाज अजूनही मला आलेला नाही, पाठीमागच्या टाळ्यांचा अजूनही मला आलेला नाही आवाज. आणखीन एकदा बघूया कसा आवाज येतोय. धन्यवाद. नक्कीच आपल्या टाळ्यांच्या आवाजातून आमच्या संचालक मंडळाला समजलं आहे की हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला आहे. आणि आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जे लाभले ते प्रेमळ तरुण स्वभावाचे असे तेजस सन्मुख साहेब, तसेच महिला दिनानिमित्त उपस्थित असणाऱ्या स्टेजवरील सर्व महिला मान्यवर यांचं मी जीवा शिवा सेना प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. तसेच राज्यभरातून आलेले वधू वर त्यांचे पालक, उपस्थित असणारे इथं सर्वच पत्रकार बंधू बहिणी आणि ह्या कार्यक्रमासाठी विशेष करून ज्यांचं सहकार्य लाभलं ते इथे काही कारणानिमित्त उपस्थित राहिले शकले नाहीत, तरी पण त्यांचं नाव घेणं इथं गरजेचं आहे.
असे राजस्थानमधील धनराज गायकवाड शेठ तसेच विनायक गायकवाड शेठ यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे प्रतिष्ठान अशा चांगल्या प्रकारचं कार्य करत राहील. येणाऱ्या काळामध्ये असे नवनवीन मोठमोठे वैकल्पिक कार्यक्रम, आनंदासाठी कार्यक्रम किंवा समाजाच्या जेवढं जे फायद्याचं आहे असे कार्यक्रम आम्ही घेत राहू असा आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करणं गरजेचं आहे. त्यांनी संविधानामध्ये भारतीय महिलांच्यासाठी कुठल्या कुठल्या अधिकारांचं समावेश करायला पाहिजे याच्यासाठी महत्वपूर्ण भूमिका घेतलेली आपल्याला सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. भारतीय संविधानानं कलम चौदा आणि पंधरा मध्ये काय आणलं? कायद्यापुढे समानता. कलम पंधरा काय सांगतो? नॉन डिस्क्रिमिनेशन, जात, धर्म, वर्ण, लिंग भेद या गोष्टीवरती कुठल्याही प्रकारे भेदभाव केला जाणार नाही. पण कलम पंधराचं उपकलम तीन असं सांगतं की महिलांच्या बाबतीमध्ये जर कुठल्याही प्रकारच्या सुरक्षाविषयक तरतुदी आणि कायद्याची निर्मिती करायची असेल तर शासनाला कुणीही कुठलीही प्रोव्हिजन थांबवू शकत नाही. म्हणजे महिलांच्यासाठी विशेष कायदे करण्याचे अधिकार सुद्धा त्यांना दिलेले आहेत. आज समाजामध्ये कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण असू दे, चारशे अठ्ठ्याण्णव अ असू दे किंवा अनेक केंद्रित बनलेले आहेत. आणि या कायद्यांच्या अनुषंगाने ज्या वेळेला प्रोसिडिंग सुरू होतं कोर्टामध्ये, वकील म्हणून ज्या वेळेला आम्ही त्याच्याकडे बघतो त्यावेळेला त्याचं स्वरूप फार गंभीर झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचा तो विषय नसल्यामुळे आपण त्याच्याकडे न जाता कार्यक्रमाचा दुसरा आणि महत्वाचा पैलू तो म्हणजे जीवा शिवा सेना संस्थेचा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाचा सुद्धा सर्व सभासदांना आणि उपस्थित.
Audio Jungle.